श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 31वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. योगेश्वराने स्त्रियाचे धर्म व कर्म या अध्यायात सांगितले आहेत. योगेश्वर तिला म्हणाले, काय करावे, कोणता मार्ग अनुसरावा असा तुझा प्रश्न आहे. भवसागर तरण्यासाठी मी तुला स्त्रियांनी काय आचरण करावे ते सांगतो. यातील तुला जे योग्य वाटेल ते तू स्वीकार कर. मी स्त्री धर्म स्वाभाविक जे आहेत ते सांगतो. स्कंदपुराणातील काशीखंडात स्त्रियांचे आचरधर्म पुष्कळ सांगितले आहेत. ती योगेश्वराने तिला सांगितले. महर्षी अगस्ती त्याची पतिव्रता भार्या लोपमुद्रा हिच्यासह काशी क्षेत्रात राहत होते. तिच्या इतकी श्रेष्ठ पतिव्रता दुसरी कोणीही नाही. ते तिथे राहत असताना एक अद्भुत घटना घडली. विध्व नावाचा अगस्ती मुनीचा शिष्य पर्वतरूपाने भूतलावर राहत होता. तो विंध्याचल पर्वत अपूर्व वनराईने व शिखरांनी शोभायमान होता. एकदा नारद मुनी तेथे हिंडत हिंडत गेले. त्याचे विंध्य पर्वताची खूप स्तुती केली. शेवटी ते म्हणाले, इतके असूनसुद्धा तुझी एक उणीव आहे. तू मेरू पर्वताएवढा उंच नाहीस, त्यामुळे तुझे महत्त्व नाही. नारदाने असे म्हणताच विंध्याचल रागावला व तात्काळ वाढू लागला. तो एवढा उंच झाला की दक्षिण देशात सर्वत्र अंधार पसरला. सूर्याची गती अवरुद्ध झाली. तेव्हा देव घाबरले व इंद्राकडे गेले. इंद्र ब्रह्मदेवाकडे गेला. अगस्तीला काशी सोडून जाण्यास व दक्षिणेस जाऊन विंध्य पर्वताला नमविण्यास सांगावे. तो अगस्तीचा शिष्य आहे, म्हणून तो त्याचे ऐकेल, असा सल्ला ब्रह्मदेवाने दिला. तेव्हा इंद्रादी सर्व देव, गुरु बृहस्पती आणि अनेक ऋषी काशीस अगस्तीकडे आले. त्याने सर्वांचे स्वागत केले. तेथे सर्व देव बसले असता देवगुरु बृहस्पतींनी देवाजवळ लोपमुद्रेच्या अलौकिक पतिव्रत्याची प्रशंसा केली. त्यावेळी बृहस्पतींनी पतिव्रतेचे आचरण कसे असावे हे विस्तारपूर्वक सांगितले. पती हाच आपला गुरु, तोच धर्म, देव व सर्व तीर्थ असा जिच्या मनाला निश्चय असतो तीच ती पतिव्रता असावी. शरीरात तीव्र असतो तोपर्यंत तो जीव सर्वांना पवित्र असतो, पण जीव जाताक्षणीच प्रेताला कोणी हातही लावित नाही. पती हाच आपला प्राण समजावा. अशा प्रकारे देवाचे गुरु बृहस्पती यांनी पतिव्रतेचा आचारधर्म व श्रेष्ठत्व या अध्यायामध्ये सांगितले आहे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 31वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, विविध ग्रंथाचे मराठीत भाषांतर ऐकण्यासाठी या आपले स्वामी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद तर मला मिळतोच आहे, पण अजूनही प्रतिसाद मिळण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला घाबरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. एखादा व्हिडिओ करण्यासाठी बराच वेळ लागतो, खूप मेहनत लागते. एखादी खरंच व्यक्ती जर काही चांगलंच कार्य करत असेल आणि जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.